तर नमस्कार मंडळी, SAG life आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण खूप दिवसांनी भेटतोय, खूप दिवसांनी मीच भेटतोय तुम्हाला, असं झालं आहे. थोडा वेळ भेटत नाही आहे, काही कामं पेंडिंग आहेत ती मार्गी लावायची आहेत, त्याच्यासाठी थोडं बिझी आहे काही कामामध्ये, सांगेन तुम्हाला पुढे. तर आता आज आपण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे आणि आज आपण रेसिपी बघणार आहोत. रेसिपी आणि थोडी आपल्या जीवनची पण मस्ती खूप वाढली आहे. ओके, तर ती पण बघायची आपण आपल्याला. हा इकडे आहे उभा आहे, समोरच उभा आहे. <laughs> तर बघूया आज आपण रेसिपी काय बनवणार आहोत आणि ती कसं काय अचानक प्लान झाला तो पण तुम्हाला मी सांगतो. चला तर, हा बघा इथे ओरडते. हा बघा जीवन, जीवन हाय कर, हाय जीवन, काय करतोय? हा ही बघा, आणि तुम्ही स्टार्टिंगला बघितली जीवनची गाडी. <laughs> काल आम्ही जत्रेत गेलो होतो, कोकण मालवणी महोत्सव, तिथे घेतली. काय आलं, काय बोलतोय, काय बोलायचं तुला? हा चला तर बघूया आता किचनमध्ये काय चाललंय आपल्या. नमस्कार.
नमस्कार.
<laughs> खूप दिवसांनी, तिकडे आपलं दूध तापतंय आणि आज आपण कसली रेसिपी करणार आहोत, काय रेसिपी आपल्या आज?
खूप दिवसांनी.
हे बघा,
सांडगे, sandgyachi bhaji. जीवन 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 थांब.
हे सांडगे पण आपण काल आणले जत्रेतून, म्हटलं करून बघूया. मी तर पहिल्यांदा खाणार आहे, मी याच्या अगोदर खाल्ली नाही आहे. सावनीने खाल्ली आहे आणि ती आता करून दाखवणार आहे कसं करायचं आणि काय करायचं ते. आणि तिकडे बघा, तुम्हाला लांबून तिकडे काहीतरी दिसत असेल गाजर. <laughs> ते गाजरचा हलवा पण करणार आहोत आपण, पण तो संध्याकाळी.
गाजर.
आता दुपारची वेळ झाली आहे. तर आपलं हे आता लंचसाठी आज इथे याच्यामध्ये कुकरामध्ये खिचडी दिलेली आहे, आपण बनवली ऑलरेडी. सो आता स्टार्टिंग आपण तेल घ्यायचं आहे.
सांडगे भाजून घ्यायचे आपल्या कुरकुरीत असे.
अच्छा, हे पहिले भाजून घ्यायचे का?
हो,
ओके ओके, चला आता तेल जरा गरम होते तोवर.
तेल ताप.
तर आता इकडे तेल तापतंय तोवर हे सांडगे कसे बनतात, कशाचे असतात हे आधी आपण विचारूया. सावनी सांगणार आपल्याला.
सांडगे मिक्स डाळीचे पण असतात, चण्याच्या डाळीचे, मटकीचे, मुंगाचे, असे बनवून तुम्ही ठेवू शकता.
अच्छा अच्छा
जेव्हा वाटेल तेव्हा आपण सुकून त्याची भाजी वगैरे करायची, सुका भाजी किंवा अशी रस्सा भाजी.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हे असं बनवतात आणि सुकवतात काय?
हा, बनवून सुकवतो.
अच्छा अच्छा. सो इकडे आपलं तेल आता गरम झालेलं आहे.
ते छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला, खरपूस असे.
हे बघा इकडे. अच्छा, हे आता असे भाजून घ्यायचे. हे बघा आता असे सगळे लालसर झाले थोडेसे, अजून काय काय व्हायचे बाकी आहेत.
दुसरी प्रोसेस चालू आहे आता इकडे. गरम पाणी करत ठेवायचं का?
हो, भाजीसाठी.
अच्छा अच्छा. इकडे बघायचं, बघायचं चाललं, बघतोय तिकडे त्याचा गाणी. आणि ते आता आलाय चालत चालत, काय चाललंय आमचं ते बघायला आलाय. तुम्हाला आई दिसत नसेल, आई बाबा गेलेत गावाला. कालच देवदिवाळी होती 13 डिसेंबर, आज आहे 14 डिसेंबर. आणि देवदिवाळी म्हणजे आपली जत्रा असते गावी, आहे की नाही?
हो,
त्याचा आपण व्हिडिओ बनवलेला, पण 2021 मध्ये बनवलाय.
2021 मध्ये. हे बघा, हे खरपूस भाजून झाले.
हां, हे बघा, हे असे मस्त भाजलेले आहेत आणि वास भारी सुटलाय. सो आता नेक्स्ट प्रोसेस काय आहे?
इकडं आता आपण फोडणीची तयारी करूया भाजीसाठी.
इकडे फोडणीची तयारी चालू झाली आहे. तर आई आणि जिरं टाकलेलं आहे पहिला आपण.
हो,
तेल एकदम त्या सांडग्यांच्या क्वालिटीप्रमाणे, सॉरी क्वांटिटीप्रमाणे तेल घ्या. आणि त्याच्यासाठी आपण इकडे बघा हे घेतलंय कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता.
सुना थांब थांब
बेसिक आहे एकदम आणि सोपं आहे. फटाफट तुम्ही भाजी बनते याची आणि चविष्ट पण.
चविष्ट आहे.
हिनी खाल्ली आहे, मी खाल्ली नाही अजून. मी आज पहिल्यांदा खाणार आहे. तुम्हाला सांगतो याच्यामध्ये कशी झाली ती व्हिडिओमध्ये. सो मी तुम्हाला सांगतो की आपली जत्रा असते देवदिवाळी दिवशी आणि त्याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आपल्या चॅनलला 2021. यावर्षी काय जायला भेटलं नाही, थोडं काही कामामुळे मला जायला नाही भेटलं आणि जीवन पण थोडा ती तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे जायला भेटलं नाही. आणि आता बघू आपण नेक्स्ट इयर ट्राय करू. तर आपले काय काय व्हिडिओ येतील. पण काल आम्ही गेलो होतो जत्रेला, पण शूट नाही केलं कारण शेवटचा दिवस होता तो जत्रेचा.
हो
बांद्रा ईस्टला होती ती. तर म्हटलं व्हिडिओ शूट करून मग सांगणार काय की शेवटचा आहे की नाही, बरोबर की नाही, म्हणजे कोणाला जायला पण भेटणार नाही.
बरोबर. हो,
<laughs> त्याच्यामुळे मी शूट नाही केला.
आम्हाला काही कामामुळे टाइम भेटत नाही फिरायला.
हो, मॅडम खूप बिझी झालेले आहेत, त्यांचे शॉर्ट्स एवढे व्हायरल होत आहेत. <laughs> आणि हा महत्वाची गोष्ट म्हणजे 1000 सबस्क्रायबर, 1000 क्रॉस झालेत ना आता.
<laughs> 1.6
किती झालेत म्हणजे 1600 सबस्क्रायबर झालेले आहेत बघा.
1.6K 1600.
कॉंग्रॅच्युलेशन आहे तिला.
Thank you.
1000 cross झाले तेव्हाच काहीतरी सेलिब्रेशन करणार होतो आपण, पण केलं नाही आपण.
आम्हाला 5000चा टप्पा पार करायचा आहे सध्या, लवकरच होते.
All the best, all the best. आणि चॅनल बघितलं, चॅनल चेक करा, पाहिलं नसेल तर.
थोडा फोकस नाही ठेवत आहे म्हणून.
काय नाव आहे एकदा सांग परत.
माय लाईफ.
माय लाईफ ID आहे ना त्याला,
हां, 21130 30.
21130. चला तर आता बघा, चॅनल चेक करा, आवडलं तर सबस्क्राईब करा. आणि हे बघा इथे आता लसूण कढीपत्ता टाकायचा आपल्याला.
कढीपत्ता टाकतो आणि ते पाणी तापलं आपलं.
पाणी तापलेलं आपल्या इथे बघा.
सो लसूण आता लालसर झाली, आता आपण हिंग टाकला त्याच्यात थोडासा चवीला.
लालसर थोडी झाले आणि आता आपण कांदे आणि टमाटर टाकणार आहोत. एक मीडियम मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय आणि एक टमाटर.
अच्छा, मीडियम आकाराचे दोन्ही पण घ्यायचे.
हो.
सांडग्यांच्या क्वांटिटी प्रमाणे कांदे टोमॅटो काय ते घ्या बरोबर.
हा.
<laughs> जास्त असेल जास्त घ्या. यावर एकदम मीडियम केले, दोघंच खाणार आहे आम्ही, त्याच्यासाठी थोडीशी आणले आम्ही टेस्ट करायला.
हो, तर मऊ होतो.
आता बघा मीठ टाकायचं थोडंसं चवीनुसार, अजून परतून घ्यायचे चांगलं, ते थोडे मऊसर झाले पाहिजे कांदा आणि टोमॅटो.
हो.
मीठ टाकल्यामुळे ते लवकर होतं प्रोसेस, त्यामुळे चवीनुसार टाका, जर कमी पडलं तर नंतर टाकू शकतो आपण. वगैरे करण्याच्या अगोदर बघा हे खाता तिथे
कांदे
कडकड करून.
कुरकुरीत.
एक चमचा हळद टाकली आहे, आपला लाल मसाला,
तुमच्या चवीनुसार टाकायचं, म्हणजे तिखट जसं हवे तसं.
लाल तिखट, घरगुती मसाला आपला, आणि
लाल तिखट, गरम मसाला.
गरम मसाले पावडर मिक्स करून घ्यायचा चांगला. हे बघा आता मस्त मिक्स झालेले मसाले, आणि त्यात एक गरम पाणी आपण केलं होतं ते टाकायचं. एक ग्लास गरम पाणी आहे ते,
1.5 ग्लास.
1-1.5 ग्लास गरम पाणी आहे. आणि याच्यामध्ये डायरेक्ट टाकायचं ना सांडगे.
एक चांगली उकळी आली पाण्याला की आपण सांडगे टाकूया.
अच्छा, म्हणजे उकळी काढायची.
हो,
ओके. सो हे बघा आता इकडे उकळी आलेले आहे चांगले. आता आपण सांडगे टाकायचे आणि आता हे शिजू द्यायचे आहे ना.
सांडगे टाक. हो
मिक्स करून घ्या आणि जरा गॅस मिडियम ठेवून शिजू दे जरा ते.
हो. तर आपण एकदा चमचा मारून बघूया आता. अजून 5 मिनिटं आपण भाजी आपली शिजेल मग.
सो हे बघा आता आपण कोथिंबीर टाकलेली आहे, लास्ट फिनिश. हे बघा आता हे पूर्ण ड्राय झालेले आहे, एवढी ड्राय करून घ्यायचे आहे, पाणी आटवून घ्यायचं आहे.
म्हणजे तुम्हाला जशी हवी तशी सुकी भाजी किंवा हा रस्सा भाजी.
हा, पण ते शिजला पाहिजे ना आतले.
हो.
हो, हे बघा मस्त सुगंध सुटलेला आहे. खायचं आहे आता, कसं लागते ते काय माहिती, बघूया. <laughs> सो हे बघा, आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. मस्त एकदम भारी वाटते बघून तरी. आणि आजचा मेनू जसं तुम्हाला बोललो खिचडी आणि इकडे बघा मस्त ताक आहे चपाती बरोबर खाऊ आपण. भाजी कशी झाली तुम्हाला सांगतो आता. पहिला आपण इकडे जेवायला बसले. बाबूचा बघा इथे टाइमपास चाललाय कसा, खिचडी खातोय चमच्यात घेऊन. <laughs> आम्ही ताटात घेऊन नाही खात, चमच्यात घेऊन खातो.
आम्ही चमच्यात खातो.
<laughs> चला तर बघूया कसे झाले ते. हे बघा, एकदम भारी आहे. मी पहिल्यांदा खाल्ली आहे, तिला पण माहिती असेल सावनीला, पण एकदम भारी लागते भाजी. व्हेज मध्ये मस्त ऑप्शन आहे.
चिकन वाटतं ना,
आणि मार्गशीर्षचा महिना पण चालू झालेला आता, त्याच्यामुळे मस्त आहे. बघ करून बघा, सांगा मला.
बघून तर असं वाटतं चिकन आहे, सुका चिकन.
हा असं वाटतं मटण, असं मटण केलं असं वाटतं ते, पण भारी एकदम. करून बघा आणि सांगा कमेंट मध्ये. हे बघा यांच्या पण इथे जेवण चालू झालेलं आहे.
सोना चपाती कुठे टाकली?
हे बघा, हा बघा चपाती घेऊन कसा फिरतोय बघा. त्याचं ऑलरेडी जेवण झालंय, खिमटी खाल्ली आहे त्याने त्याची. आता इथे काय ना काय थोडं थोडं खात असतो इथे मध्ये मध्ये. मस्त झाले ना?
छान.
तिने तर खाल्ले अगोदर, पण मी पहिल्यांदा खाल्ले, मस्त लागले मला. की बाबू काय करायचं आता, आपण जेवूया नंतर भेटूया, बरोबर ना? <laughs> चला चला चला. हा काय बघते, हा bye bye.
Bye bye bye
चला तर आत्ताच आपलं झालेलं आहे जेवण. रेसिपी मस्त होती आजची. कशी वाटली सांगा, तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली ते सांगा जरूर आम्हाला. सो चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि आपण प्रयत्न करणार आहोत की कंटिन्युटी राहावी ब्लॉगची, आणि ती होणार आहे थोड्या दिवसांनी. जरा जरा वेळ द्या मला फक्त, थोड्या दिवसांनी ते कंटिन्युटी आपण करणार आहे चांगली. ओके चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर हे बघा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया बोलले की हे बघा इकडे कोणतरी आलंय बघा पाठी. तोवर बाय Bye Jeevan, bye bye कर.
bye bye. ओ बाय कर, यो बाय कर सोना, बाय, टाटा.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय बाय.